समोर बसलेले सर जे आहेत ते पण तुम्हाला करून दाखवणार आहे. ते देखील योग शिक्षक आहेत, त्यांना योगा योगासनामध्ये सर करतायत त्या पद्धतीने सर्वांनी भुजंगासनामध्ये यायचंय. मान जी आहे कंप्लीट पाठीमाग जेवढी घेता येईल तेवढी, नजर आपली वर गेली पाहिजे. सर्व शरीराचे जे स्नायू आहेत सगळ्यांना कार्यरत व्हावं लागतं. सर्व स्नायू जे आहेत, सर्व संस्था जे आहेत ते ऍक्टिव्हेट असतात सर्वांगासनामध्ये. मग तुमची रक्ताभिसरण संस्था असू द्या, पचन संस्था असू द्या. 1, 2, 3, 4, 5. पाठीमागून पुढं 1, 2, 3, 4, 5. उजवा हातात.
छान आहे. शाळेचं ॲक्टिव्हिटी वगैरे पाहून खूप बरं वाटलं, कारण की आज जवळपास आपण सगळं बघितलं तर शाळा.